हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर चला आम्ही निघालो आता हॉस्पिटलमध्ये. खूप त्रास होऊन राहिला मला सर्दीचा. खूप गर्दी झाली ना. हा काय हा याले बसायचा आहे पुढं. काय म्हण द्या त्याला पुढं बसवा. अरे रडून आला ना तो, बसवा ना. अरे असं नका करू, बसून द्या. तो रडते तो दहा लोक तो पाहते ना, असाच करते. हा चल, याले बसायचं असते पुढं. या पुढं काय म्हणजे तो पप्पा मी मागं बसतो, पप्पा म्हणते मागच तो बसले. त्याला पुढं म्हणत असते तर तो मागं म्हणते. बसला तो. चला तर चला आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये. असं कसं तरीच लागू राहिलं. धुळीचं एकदम इन्फे हे झालं, ॲलर्जी लवकरच झालं. तर मला वाटलं वहिनीची तब्येत खराब पडल, वहिनीला अस्थमा आहे, पण मलाच थोडंसं काही नाही, पण कशात मन नाही लागत, काही नाही लागत. स्विमिंग पडली तीन दिवस झाले. हाही आता हे दोन दिवस स्विमिंग पडते. आपली स्किन तर खूपच छान दिसून राहिली. चला आता गुरुला चाललो शाळेत घेऊन. आज तर चालू आहे, पण आता निघाला कसा तरी. आम्ही थोडंसं लवकर तयारी केली म्हणून. हा हा तुझ्यासोबत बसतो, तुझ्या बेंचवर बसतो ना मी तुझ्या मधात. चल चल. सिस्टरला बाय कर गुरु, सिस्टरला बाय कर, बाय कर, बाय.
गुरु, ओय गुरु, ओय गुरु, गुरु.
झोपला होता म्हणते वर्गात, झोपला होता त्याला
हा
झालं का रडून बिडून झालं का आज? का बरं काल तर मस्त आला तर.
नाही, झोप आली होती आज इकडे रस्त्यावर झोपला झोपला म्हणते क्लासमध्ये थोडा वेळ झोपला.
एक तर झोपीची वेळ राहते पोरांची.
आता गुरुला आणलं शाळेतून. रड आज रडता रडता झोपला म्हणे तो शाळेत. आज जातानाच तो त्याला झोप आली होती, पण असं मग आल्यावर मी झोपली, चक्कर आले मला एकदम, गोळ्या घेतले त्याने. आणि आता मी जाते दुकानात. मच्छी
तर <clears throat> मित्रांनो, दुकानाची सुरुवात झालेली आहे आणि दुकानाच्या दुसऱ्या दिवशी आमच्या ताई आलेल्या आहे आमच्या घरी. बापरे, ये खतरनाक बुलेट घेऊन.
आम्ही चाललो दोघे जणी आता पूर्ण भारत टूर करायला. हे आता याचं नाही, एक फोटो काढून घ्या, एक फोटो काढा.
आवय
गाडी टाकून कशी मला लंगडा
नाही नाही नाही, माझ्यावर विश्वास ठेव बाळा.
म्हणून बसली ना.
चालू नका करू रे.
काय रे चालू पाहिजे तू टाकून गाडी पाहिजे नाही नाही
बापरे, झाली बाबा गाडी सुरू. अरे अरे अरे, चालक.
नाही नाही, अरे रस्ता लहान आहे,
अच्छा रस्ता मोठा पाहिजे
हा.
पलटवाचा काही विषय वगैरे नसतो.
पाहिजे तुझं नाही.
हा मग गिरणातूनच पाहिजे.
चला तर चला आता झाला आजचा दिवस. आज गुंजनताई आली होती, बिचारी आली की भेटते, ब ब- गोष्टी करते, हसते, गद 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 गद. आणि मग तिला दुकान दाखवून दिलं तर ते आनंदी झाली खूप. घरचे पण खूप आनंदी आहे, दुकान झालं, हे झालं. सॉरी, माझी आज खूप तब्येत खराब झाली. काल दुकानात गेली, धुळीचं काम चालू होतं, मी थोडंसं व्हिडिओ वगैरे काढत होती. त्याच्यानंतर मग मी पण काही सामान दिलं. रात्री एकदम घसा आहे ते सगळं भरून आलं आणि माझ्या अंग एवढं दुखते माझं, असं वाटते अंदरून कोणी टोचच मारते का, एवढं अंग दुखते, असं ठणकते ते मला. मी अक्षरशः ओरडतो. हिचे पप्पा तर बस, मी आता हातपाय दुखले म्हणजे याची पंढरीच घाबरते. कारण एक वेळा खूप खूप बेकार तब्येत खराब झाली होती, म्हणजे एवढी बेकार की हिचे पप्पा तर बस रड रडले होते त्यावेळेस. खूप बेकार तब्येत खराब झाली होती. तर असं आता तर मी पण मी एकच पॉझिटिव्ह अफर्मेशन देत असतो, I am a strong girl, I am a strong girl, है ना. तर बोलणं नाही होऊन राहिलं. गोळी घेतली तर गोळीची अशी गुंगी आहे की असं चक्कर येते. तर असं तर आता पाहिलं तुम्ही दुकान पाहिलं, काम चालू आहे. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगते. मी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे मी रोज व्लॉग टाकूनच राहिली आता इतक्यात. आता दुकानाचाच व्लॉग टाकला, तर त्याच्यात एक दादा म्हणते की ब भाडं निघालं पाहिजे, भाडं निघालं पाहिजे बा, म्हणजे म्हणजे रेंट निघाला पाहिजे. म्हणजे ते समजलं तुम्ही ते कोणत्या उद्देशाने बोलले. मला एक सांगा, आपण जर हिंमत नाही लावू कोणत्या कामात तर ते सक्सेस कसं होईल? कुठल्याही कामात धंदा म्हटलं म्हणजे गुंतवणूक आली. आम्ही आता गुंतवणूक केलेली आहे, आम्ही पगडी दिलेली आहे, आम्ही रेंट ठरवला आहे. त्याच्यानंतर आता बिझनेस, आता आम्ही हा बिझनेस ह्या बिझनेससोबत अजून दोन तीन बिझनेस चालू करणार आहे याच्याशीच रिलेटेड. आणि थोडं तर पहिले गुंतवणूक करायच लागते आणि थोडंसं नुकसान सहन करण्याची मेंटॅलिटी पाहिजे, ताकद पाहिजे, पेशन्स पाहिजे कुठल्याही कामात. आता मी व्हिडिओ बनवते त्याच्यात एक पेशन्स आहे, मेंट मेंटली प्रिपेअर असते. मला किती कमेंट्स येतात, त्यांना सहन करण्याची शक्ती सगळ्या गोष्टीत असते. माझ्याकडनं बोलणं नाही होऊन राहिलं, लेकरंही कलकल कलकल करून राहिले. आला बाई. तर माझं म्हणण्याचा हेच उद्देश आहे दादा, आम्ही बिझनेस लावला आहे, रेंट काढायचा, पेमेंट काढायचं लोकांचं. तुम्ही मला शुभेच्छा द्या, मला आशीर्वाद द्या. तुम्ही हा असा क्वेश्चन मार्क नका काढू की बा ब आणि हा हा विशेष म्हणजे हसते बस भाडं निघालं पाहिजे म्हणे दुकानाचं, असं नाही. तुम्ही प्रोत्साहित करायला पाहिजे समोरच्याला, नर्वस नाही करायला पाहिजे कुठल्याही बाबतीत. आता मला किती जण विचारते ते व्हिडिओबद्दल, मी सगळ्यांना काय म्हणते, काढा, पण एक एक कन्सिस्टन्सी ठेवा कुठल्याही कामात. आता आम्ही काही बोलत नाही जास्त.
आता वाईट वाटेल तुम्हाला बहुतेक ह्या मानसिकतेमुळेच, कारण मी खूप जणांची अशा मानसिकता पाहिलं आहे की बा दोन टाईम भेटते, पगार येते, दोन टाईम होऊन राहिलं ना खाणं झालं तिकडे. बिझनेस सगळे सगळं घरात असते, पण बिझनेस करायची ताकद नसते. आणि ते ते जे वा बिझनेसमध्ये उतार चढाव चालत तर उतार चढाव येत असते, ते सहन करण्याची त्यांच्यात ताकद नसते बहुतेक. तर हा एक मराठी माणूस, म्हणजे माझा नवरा मराठी माणूस, आम्ही लोक आता बिझनेस स्टार्ट केला आहे. तसा बिझनेस खूप दिवसापासून होता. तर बस तुम्ही मला आशीर्वाद द्या, मला प्रोत्साहित करा, है ना, एवढंच म्हणू इच्छिते. बोलायचं तर खूप काही आहे, पण मी बोलण्याच्या कंडिशनमध्ये नाही आहे. बस आता गादी टाकतो. मोरे मेरे भाई, बस. आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो. फक्त मी तुम्हाला हे म्हणत आहे, मला आशीर्वाद द्या. ते रेंट निघेन नाही निघेन ते आम्ही आमचं पाहून घेऊ, फक्त आशीर्वाद द्या, है ना. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.